मुंबई गोवा महामार्गावरील सावडाव तिठा येथे शनिवारी सकाळी 8:45 वाजताच्या सुमारास टाटा मॅजिक आणि सुझुकी ब्रेझा कार यांच्यात झालेल्या अपघातात चार जण जखमी झाले आहेत. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
मिळालेल्या माहितीनुसार मुंबईकडून गोव्याच्या दिशेने जाणारी MH 47 CD 2678 क्रमांकाची सुझुकी ब्रेझा कार सावडाव तिठा येथील पाणी बाटली फॅक्टरीजवळ आली असता चालक प्राईम तुषार पराडकर, वय 26, राहणार कांदिवली चारकोप, मुंबई याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. यावेळी पुढे चालत असलेल्या चालक अल्लाउद्दीन अब्दुल रझाक, वय 45, राहणार नांदगाव कणकवली यांचा MH 07 C 8144 क्रमांकाच्या टाटा मॅजिक रिक्षाला कारने मागून जोरदार धडक दिली. धडकेनंतर दोन्ही वाहने महामार्गाच्या कडेला असलेल्या झाडीझुडपात जाऊन थांबली. या अपघातात रिक्षामधील प्रवासी गवस कासिम साठविलेकर, वय 42, मज्जाद अब्दुल रझाक साठविलेकर, वय 30, कासम उस्मान नावळेकर, वय 55 आणि अहमद युसुफ साठविलेकर, वय 35, सर्व राहणार नांदगाव कणकवली हे जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी चोडणकर, सरमळकर व जगताप यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, मात्र सध्या वाहतूक सुरळीत सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कणकवली पोलीस करत आहेत.